स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मी मगाशी काहीतरी बोलताना चुकून ओघवत स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं बोलून गेलो, माफ करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या काळामध्ये देखील त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं. त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक होते, कधी भेदभाव नव्हता. आज परतूरचं उदाहरण घ्या, इथं मोठ्या प्रमाणावर माझा अल्पसंख्याक समाज आहे. मगाशी नितीनने बोलत असताना सांगितलं, इथं वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न सुरेश जेटली यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या बाबतीमध्ये केलेला आहे. आजपर्यंत या शहरांनी अनेक वर्ष, जवळपास 3 दशकं परतूर नगर परिषदेवर एक आमचे सुरेश जेथलिया साहेबांची एक हाती वर्चस्व आहे. 91 ते 2004 13 वर्ष या शहराचं प्रतिनिधित्व नगराध्यक्ष पदाचं प्रथम नागरिक या नात्याने जेथलिया साहेबांनी केलेलं आहे. त्यांची एक सामान्य लोकांशी घट्ट नाळ असल्याशिवाय कोणत्याही नगर परिषदेवर एखादी व्यक्ती 30-30 वर्ष एक हाती सत्ता राखणं ही काही सोपी गोष्ट नाही. हे येड्यागाबाळ्याचं काम नाही. मी पण काम करतो. मी आज बारामतीमध्ये 8-8 वेळेला निवडून येतो. काल माझे नगरपालिकेचे 41 उमेदवार आणि नगराध्यक्षाचा 42, त्याच्यातले 8 लोक काल मी